नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण सावित्रीबाई फुले यांच्यावरती सुंदर अशा वीस मराठी चारोळ्या बघणार आहोत, ज्यांचा उपयोग करून तुम्ही तुमचे भाषण अथवा निबंध अधिकच आकर्षक बनवू शकता. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिली चारोळी आहे, स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनाला, स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनाला उजळवलेस तू, क्रांतीज्योती दीनदुबळ्यांची खरी माय सावित्री तू, खरी माय सावित्री तू. दुसरी चारोळी आहे, सावित्री बघ तुझ्या लेकी, सावित्री बघ तुझ्या लेकी जगात कर्तृत्व गाजवत आहेत, केवळ तुझ्यामुळेच त्या, केवळ तुझ्यामुळेच त्या आज मुक्त श्वास घेत आहेत, आज मुक्त श्वास घेत आहेत. तिसरी चारोळी आहे, अज्ञानाच्या बंदिस्त पिंजऱ्यात, अज्ञानाच्या बंदिस्त पिंजऱ्यात कैद होती नारी, संकटाशी तू करून सामना, संकटाशी तू करून सामना, साऊ मुक्त केलीस नारी, साऊ मुक्त केलीस नारी. चौथी चारोळी आहे, समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली. पाचवी चारोळी आहे, जिच्यामुळे शिकली दीनदुबळ्यांची मुले, जिच्यामुळे शिकली दीनदुबळ्यांची मुले, ती ज्ञानदाती ती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, ती ज्ञानदाती ती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले. सहावी चारोळी आहे, तेज कार्याचे झळके तुमच्या इतिहासाच्या प्रत्येक पानी, तेज कार्याचे झळके तुमच्या इतिहासाच्या प्रत्येक पानी, क्रांतीज्योती सावित्रीमाई हृदयी अजरामर तुमची कहाणी, हृदयी अजरामर तुमची कहाणी. सातवी चारोळी आहे, चौकटीतले होते जगणे, चौकटीतले होते जगणे, आज भरारी विद्येच्या प्रांगणी, पंख दिले सावित्रीबाईंनी, पंख दिले सावित्रीबाईंनी, उडण्या विशाल नभांगणी, उडण्या विशाल नभांगणी. आठवी चारोळी आहे, महाराष्ट्राची दिव्य ज्योती, महाराष्ट्राची दिव्य ज्योती, ओवाळू त्यांची आरती, नमन माझे सावित्रीस, नवीन नमन माझे सावित्रीस, आज आहे त्यांची जयंती, आज आहे त्यांची जयंती.
नववी चारोळी आहे, स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात, स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटविल्या ज्ञानाच्या ज्योती, म्हणून तर आज जगती, म्हणून तर आज जगती अमर आहे माता सावित्री, अमर आहे माता सावित्री. दहावी चारोळी आहे, किती भोगले किती सोसले, अहो किती भोगले किती सोसले, तरीही तिने शिकवले, स्त्री शिक्षणाचे धडे पुढे तिच्या साऱ्या लेकींनी गिरवले, तिच्या साऱ्या लेकींनी गिरवले. अकरावी चारोळी आहे, तू एकटीच शिकली नाहीस, तू एकटीच शिकली नाहीस, अनेकींना तू शिकवलेस. अंधा अंधकारमय जीवन नारीचे, अंधकारमय जीवन नारीचे शिक्षण ज्योतीने तूच उजळवलेस, शिक्षण ज्योतीने तूच उजळवलेस. बारावी चारोळी आहे, स्त्रियांच्या शिक्षणाची, स्त्रियांच्या शिक्षणाची सावित्री तूच खरी कैवारी, तुझ्यामुळेच शिकत आहे, तुझ्यामुळेच शिकत आहे आज प्रत्येक नारी, आज प्रत्येक नारी. तेरावी चारोळी आहे, सोसुनी अनंत यातना, सोसुनी अनंत यातना शिकवलेस तू स्त्रियांना, कृत्यकृत्य होतो आम्ही, कृत्यकृत्य होतो आम्ही थोरवी तुझी गाताना, थोरवी तुझी गाताना. चौदावी चारोळी आहे, चला चला अहो चला चला सावित्रीची ज्योत मशाल करूया, हातात घेऊनी हात, हातात घेऊनी हात स्त्री विकासाची साथ धरूया, स्त्री विकासाची साथ धरूया. पंधरावी चारोळी आहे, आम्ही सावित्रीच्या लेकी, आम्ही सावित्रीच्या लेकी, आम्ही ज्योतिबाच्या लेकी, नका समजू आम्हाला दासी, नका समजू आम्हाला दासी, आम्ही कर्तृत्वाच्या राशी, आम्ही कर्तृत्वाच्या राशी. सोळावी चारोळी आहे, सावित्रीच्या लेकी आम्ही, सावित्रीच्या लेकी आम्ही शिकून सवरून मोठ्या होऊ, जे नाही जमले आजपर्यंत कोणाला, जे नाही जमले आजपर्यंत कोणाला, तो इतिहास घडवून जाऊ, तो इतिहास घडवून जाऊ. सतरावी चारोळी आहे, तुझे उपकार फेडणे अशक्य आहे या जन्मात, तुझे उपकार फेडणे अशक्य आहे या जन्मात, क्रांतिज्योती तुझेच प्रतिबिंब आहे आमच्या मनात, क्रांतिज्योती तुझेच प्रतिबिंब आहे आमच्या मनात.
अठरावी चारोळी आहे, उद्धारण्या भारत मातेच्या लेकी, उद्धारण्या भारत मातेच्या लेकी, माय दिली तू सुखाला आहुती, तुझ्यामुळेच ग तेवत आहेत, तुझ्यामुळेच ग तेवत आहेत सावित्रीमाय जगती ज्ञानज्योती, सावित्रीमाय जगती ज्ञानज्योती. एकोणीसावी चारोळी आहे, मरगळलेल्या मनामनांना आता येते उभारी, आभाळाला कवेत घेण्या मारू पंख भरारी, क्रांतीज्योती सावित्रीचे स्वप्न करू साकार, सावित्रीचा वसा वारसा आम्ही पुढे नेणार, आम्ही पुढे नेणार. आणि शेवटची म्हणजेच विसावी चारोळी आहे, समाजाला जिने दिली, समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांतीज्योती माऊली, धन्य ती क्रांतीज्योती माऊली. धन्यवाद मित्रांनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.